पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
काका, सोलापूर जिल्हा हा एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. आता याच बालेकिल्ल्यात आता भाजपने शिरकाव केलेला आहे. माढा आणि सोलापूर लोकसभेबद्दल काय सांगू शकता?
आता सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा, माढा लोकसभा ही पहिल्यापासून राष्ट्रवादीला म निवडून आणणारी लोकसभा आहे आणि आजसुद्धा त्या ठिकाणी एकंदरीत आम्ही सगळे तालुके फिरलो आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा वातावरण राष्ट्रवादीला आजही अनुकूल आहे. तसं सोलापूरचे जी जागा आहे ती जागा आत्तापर्यंत काँग्रेसच्या माध्यमातून येत होती, परंतु गेल्या दोन तीन निवडणुकीमध्ये हा काँग्रेसच्या हातून ही जागा गेलेली आणि आता बहुतांश प्रणिती शिंदेचं नाव खासदार म्हणून काँग्रेस महाराष्ट्र विकास आघाडी घेतलं जातं आहे आणि त्यांना जर उमेदवारी दिलीच तर चांगली लढाई होईल असं मला वाटतं.
राष्ट्रवादीच्या काही पदाधिकाऱ्यांनी काल माध्यमांशी संवाद साधताना दावा टाकलेला आहे सोलापूर लोकसभेसंदर्भात. ते सुधीर खरमटला खरटमल आले त्यांनी.
ते ब कसं आहे, आता हे आज आणखी काय घडामोडी घडतील हे काय सांगता येत नाही, कारण शेवटच्या घटकापर्यंत परिस्थितीमध्ये पक्षामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं कदाचित सीट येणार नाही अशा माध्यमातून खरटमल यांचा दावा असू शकतो किंवा त्यांचं बऱ्यापैकी वजन त्या सोलापूर शहरामध्ये आहे.
माढा लोकसभा मतदार लोकसभेमध्ये अनेक आमदार हे बी जे पी पक्षात आहेत, राष्ट्रवादीकडे को एकही आमदार नाही. असं असताना माढा लोकसभा जिंकून येऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय का? कारण की मोहिते पाटील असतील, निंबाळकर असतील, असे मातब्बर नेते तिकडे आहेत.
जरी सगळे नेते तिकडं असले, आता गेल्या पाच वर्षापूर्वी आमच्या राष्ट्रवादीमधले सगळे नेते आमदार निघून गेले होते, पण केवळ पवारसाहेब आणि सामान्य कार्यकर्ते याच्या जोरावर पक्षानं चांगलं काम केलं. तसं यावेळी सुद्धा नक्की होणार, ह्यात काय वादच नाही.
नाही, एक गट फुटलेला आहे, अजितदादा गट फुटल्यामुळे कुठेतरी ताकद कमी.
हा अजितदादा गट हा स्वार्थामुळं आणि स्वतःला काय होऊ नये, स्वतःच्या संरक्षणासाठी त्यांना ईडीची भीती होती आणि ईडीमध्ये आत आपल्याला जाता येऊ, तुरुंगात जाऊ नये म्हणून त्यांनी बी जे पीचं नेतृत्व स्वीकारलं.
दीपक आबा साळुंके यांनी देखील सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी अजितदादा पवार गट मजबूत करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तुम्ही देखील जिल्हाध्यक्ष आहात, तुम्ही देखील मूळबांधणी करताय, मग या दोन्ही राष्ट्रवादीच्या म्हणजे माध्यमातून कार्यकर्तेमध्ये संभ्रम निर्माण झालाय, काय सांगू शकता?
आणि काय संभ्रम नाही आहे, कारण आमच्या कार्यकर्त्यामध्ये तर संभ्रम नाही. का परवा दिवशी एक तारखेला मी वडाळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यातले सर्व तालुक्यातले प्रमुख नेते मंडळी आणि उत्तर सोलापूर तालुक्यातली नेते मंडळी यांची एक मोठा कार्यशाळा म्हणा किंवा मोठी बैठक घेतली.
बैठक
त्याच्यामध्ये सगळे लोक शंभर टक्के हजर होते. म्हणजे असं काय नाही, म्हणजे आमदार नामदार असावे असं बी काय नाही, कारण शेवटी सा कार्यकर्ता आहे, त्याला पण अधिकार आहे, त्याला पण काम करण्याची संधी मिळते, म्हणून तो अंग घडून काम करतो.
तुम्हाला विश्वास आहे तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून सोलापूर लोकसभा परिणिती आणि माढा लोकसभेमधून तुमचा राष्ट्रवादीचा उमेदवार विजयी होईल
नक्की येणार, नक्की येणार, त्यात काय वादच नाही.
आणि त्यासाठी तुम्ही सर्व प्रयत्न करणार आहात.
प्रयत्न करणार आम्ही.
धन्यवाद.